चंद्रकला बनवायची आहे. तर मी खोबरा किसून घेतले आणि माझ्याकडे जेवढे ड्रायफ्रूट्स आहेत मी तेवढे घेतले. तुमच्याकडे अजून असतील तर तुम्ही घेऊ शकता. तर इथं टोप मी आता गरम करण्यासाठी ठेवले आणि खोबरा किसलेला त्याला आता आपण भाजून घेतोय. छान प्रकारे भाजून घ्यायचा आहे. मस्त ब्राऊन होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. शेगडी स्लो ठेवा, नाहीतर खोबरा करपला जाईल. तर अशा प्रकारे आता आपण भाजून घेतोय. बघू शकता तुम्ही किती मस्त कलर आलेला आहे तो. तर आता आपण खोबरा काढून घेतोय आणि त्याच टोपात तूप गरम करतोय. दोन ते तीन चम्मच तूप घ्यायचं आहे. तूप गरम झाल्यावर सर्व ड्रायफ्रूट्स आपण चॉप करून ठेवलेत ते टाकतोय. सर्व ड्रायफ्रूट्स टाकून आपण मस्त भुजून घ्यायचे आहेत तुपात, ब्राऊन कलर येईपर्यंत. बघू शकता तुम्ही मस्त कलर चेंज व्हायला चालू झालेला आहे आणि मनुकं करपतील म्हणून सारखं सारखं चम्मच फिरवतच राहायचं आहे. बघू शकता मस्त ब्राऊन कलर आलेला आहे. तर आपण आता यात भाजलेला खोबरा घालतोय. त्याला पण चांगलं परतून घ्यायचं आहे. मस्त मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही मस्त एकजीव झालेला आहे सर्व मिश्रण. त्यानंतर आता आपण त्यात टाकतोय खवा टाकायचा असतो, पण खवा भेटलाच नाही म्हणून मी इथे बर्फी आणलेली. तर तुम्हाला खवा जर भेटला तर तुम्ही खव्याला अगोदर तुपात भाजून घ्या, नंतर खवा त्यात ॲड करा. तर इथे मी बर्फी आणलेली आहे म्हणून मला साखरेची पण गरज लागणार नाही. जर तुम्ही खवा वापरत असाल तर तुम्हाला त्यात तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं गोड घालू शकता. तर चांगलं आता मिक्स करून घेते. चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता मस्त मावा रेडी होतोय आपला, आतमधली फिलिंग रेडी होतीये. तर आता आपण त्यात घालतोय थोडीशी वेलची पूड. परत मिक्स करून घ्यायचं आहे. स्लो गॅसवरच शिजवायचे आहे. बघू शकता मस्त इथे एकदम असा गोळा तयार होतोय. इथे आपलं मिश्रण रेडी झालेलं आहे, बघू शकता. तर आता आपण शेगडी करतोय बंद आणि मिश्रण थंड होण्यासाठी सोडतोय. तर इथे मी अर्धा किलो मैदा घेतलाय आणि यात थोडं मीठ घातलं. आता आपल्याला मस्त पीठ मळून घ्यायचे, सॉफ्ट डो लावून घ्यायचा आहे. जास्त पातळ आणि जास्त जाड पण नाही, मीडियममध्येच मळायचं आहे पीठ.
बघू शकता तुम्ही इथे कसं पीठ मळून घेतलं आहे ते. चांगल्या प्रकारे मळून घ्यायचं आहे. तेल घालून सुद्धा मळायचं आहे आपल्याला. तेल घालून मळून आता आपण अर्ध्या तासासाठी साईडला ठेवतो. त्यानंतर इथे मी साखर वितळत ठेवली. चाचणी बनवायची आहे आपल्याला. त्यात थोडी वेलची पूड घातलेली आहे. ती बनवून आपण साईडला ठेवणार आहोत. तुम्ही बघू शकता इथे चाचणीसुद्धा रेडी झालेली आहे. त्यानंतर आता आपण पीठ मळून घेतोय. बघू शकता तुम्ही किती सॉफ्ट झालेलं आहे ते. तर आता आपण मोठा गोळा काढून घ्यायचा आहे मस्त एक. चांगल्या प्रकारे मळून घेते. त्यानंतर आता एक मोठा गोळा काढून घेते आणि एक मोठी अशी चपाती लाटते, पोळी लाटते मोठी. नंतर आपण ग्लासने वगैरे तुमच्याकडे काही कटर वगैरे असेल त्याने कापून घेऊ शकतो. तर आता अशा प्रकारे आपण लाटून घेऊया. मस्त थोडं पीठ टाकून सुक्का असं लाटून घ्यायचं आहे. मीडियम साईजमध्ये ठेवायची आहे, नाही जास्त जाड नाही जास्त पातळ, मीडियम साईजमध्ये ठेवून बघू शकता तुम्ही किती मी मीडियम साईजमध्ये ठेवली आहे. तर एक साईज ते येण्यासाठी मी असं ग्लासाने अशा पुऱ्या कापते. बघू शकता अशा पुऱ्या कापून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आता आपण ही साईडचं पीठ आहे ते काढून घेतोय. त्यानंतर आता आपण बनवलेली फिलिंग त्यात घालायची आहे आपल्याला. तर मी इथे एक चम्मच एवढी फिलिंग टाकते आहे. त्यानंतर त्याच्यावरती अजून एक पुरी सर्व बाजूने एकदम अशी बंद करून घेते, दाबून प्रेस करून हल्लू हल्लू करून घ्यायचं. सर्व बाजूने प्रेस झाली की आता आपण त्याला पाकळ्या करतोय. कळ्या बोलतात, पाकळ्या बोलतात, ते करून घ्यायच्या आहेत. बघू शकता अशा प्रकारे करायचे आहेत आरामात. जेवढ्या छोट्या पाकळ्या कराल तेवढे चंद्रकला खूप सुंदर दिसेल आणि खायला तर खूप छान लागेलच. तर तुम्ही बघू शकता किती छान झालेली आहे इथे. आणि इथे माझं आता खूप बनवूनसुद्धा झालेले आहेत. तर आता मी तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे आणि स्लो शेगडीवरच शिजवायचे आहेत, एकदम स्लो शेगडीवर. तुम्ही बघू शकता एकदम स्लो आहे शेगडी, त्याच्यावरच आपल्याला शिजवायचे आहेत. तशा त्या आता शिजल्या जातील, तशा वरती येतील. तर आपल्याला आता पलटी करून घ्यायच्या आहेत, एक साईडनं शिजवायच्या आहेत. अशाच अलटी पलटी करून आपल्याला दोन्ही बाजूने मस्त गोल्डन ब्राऊन करायचे आहेत.
बघू शकता किती छान कलर आलेला आहे ते. तर आता आपण त्या काढून बाजूला ठेवून घेतो. तर ताटात काढून ठेवायच्या आहेत. त्यानंतर त्यांना मी आता चाशणीमध्ये डुबवलं आहे. जास्त डुबवून ठेवायचं नाही, फक्त दोन्ही बाजूने चाशणी लागेल असं डुबवून त्यांना काढून एका जाळीत किंवा ताटात ठेवून द्या अशा. मग त्याच्यावरती पिस्ता कुटून किंवा खिसून तुम्ही टाकू शकता गार्निश करायसाठी अशा प्रकारे. आणि गुलाबाच्या सुकलेल्या पाकळ्या बघू शकता किती छान वाटतंय. असं कोणी बोलूच शकत नाही की घरात बनवलेली डिश आहे ही, बाहेरून आणले म्हणून असंच वाटेल. तर मी एवढ्या बनवलेल्या आहेत. विनायक चतुर्थी आहे म्हणून सर्वीकडे जाणार आपण पाया पडायला. तर घरातपासूनच सुरुवात केलेली आहे. दर्शन घेऊन निघालोत आम्ही पाया पडण्यासाठी. तर मला दाखवतो गणपती बाप्पा.
धक धक हो आम्ही भाग्यवंत आता रे. आम्ही तुझे लेकरे, तूच दे आमची साथ. तुझ्या कृपे.